चला तर चेक करूया की येणारी अमावस्या जी आहे ती तुमच्यासाठी कशा एनर्जीज असणार आहेत त्याच्या. ओके, तुमच्या अराउंड, तुमच्या आजूबाजूला कशा गोष्टी असणार आहेत आपण जरा चेक करूया. मला जरा स्ट्रॉंगली मेसेज येत होता तर बघूया. काही राशी जर मला ह्याच्यामध्ये जर जाणवल्या तर मी तुमच्याशी ते पण शेअर करेल. काही जन्मतारीख जाणवली तर तेही शेअर करेल. बघा तुमच्याशी ज्यांच्याशी जसा मेसेज रेझोनेट होईल तसे मेसेज घ्या. ओके, चेक करूया सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहात किंवा काही गोष्टी अलर्ट करण्यासारख्या आहेत का तुम्हाला येत्या अमावस्येसाठी. ओके, चेक करूया आपण. जे माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांना येणाऱ्या अमावस्येसाठी काही मेसेज आहे का? कशा एनर्जीजमध्ये आहेत, कशा एनर्जीजमध्ये आहेत माझे व्ह्युअर्स? येणाऱ्या अमावस्येमध्ये काही मेसेज आहे का त्यांच्यासाठी? येणाऱ्या अमावस्येसाठी काही मेसेज आहे का? तर बघूया येणारी अमावस्या तुमच्यासाठी कशी असणार आहे, काय मॅसेजेस आहेत, काही चेंजेस आहेत का, काही गोष्टी अलर्ट राहण्यासारख्या आहेत का, सगळं आपण इथं चेक करूया. बघूया जसे कार्ड येतील तसे मी तुमच्याशी मेसेज सगळे मी हे करते. हां, येणारे अमावस्या जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी कसे असणार आहे, एनर्जीज कशा असणार आहेत माझ्या व्ह्युअर्ससाठी. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी येणारच्या येणाऱ्या अमावस्येची एनर्जीज त्यांच्या कशा असणार आहेत, त्यांची प्लस त्यांच्या अराउंड कशा एनर्जीज असणार आहेत, त्यांच्या आणि त्यांच्या अराउंड कशा एनर्जीज असणार आहेत. ओके, आपल्याला आणखीन कार्ड लागतील मेसेज थोडासा क्लिअर करण्यासाठी, कारण आपण दुसरे कार्ड घेणार नाही आहोत. ह्याच्यावरच रायडर कार्डवर आपण सगळं चेक करणार आहे. आता तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये आहात, येणाऱ्या अमावस्येसाठी काही मेसेज आहे का, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी कसे एनर्जीज असणार आहे त्यांची आणि त्यांच्या आजूबाजूची एनर्जीज कशा असणार आहेत, कोणत्या कामामध्ये त्यांना काही प्रॉब्लेम्स वगैरे येतात आहेत का, काही प्रॉब्लेम्स आहेत का त्यांना पर्सनली प्लस त्यांच्या आजूबाजूला कशा एनर्जीज आहेत. Please provide this message. कशा एनर्जीज आहेत माझे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांची एनर्जीज कशा आहेत, कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत जे माझे व्ह्युअर्स आहेत ते कोणत्या एनर्जीजमध्ये आहेत जे माझे व्ह्युअर्स आहेत. मला वाटते आणखीन दोन कार्ड लागतील. ओके, आणखीन एक चेक करूया. एक मिळालं तरी हरकत नाही आहे. मेसेज कंप्लीट होईल, मला तुम्हाला सांगता पण येईल व्यवस्थित. कोणत्या एनर्जीजमध्ये आहात, कशा एनर्जीज आल्यात आपण सगळं चेक करूया. एक मेसेज प्लीज, एक कार्ड द्या angel. One more card, thank you so much. आपल्याला एक कार्ड मिळालेलं आहे, म्हणजे मेसेज आपला आता व्यवस्थित मला तुम्हाला सांगता येईल काय आहे मेसेज तो. ओके, बॉटमची energy, okay. Three of cups, strength, nine of cups. छान आहे. बॉटमची एनर्जी तरी चांगले आहे. ओके. हा मेसेज कोणासाठी येतो हे पहिलं क्लिअर करूया. ओके, कोणासाठी म्हणजे सगळे बघतात. तुमच्याशी मेसेज रेझोनेट होणं वेगळं आणि तुमच्या राशी असणं वेगळं. ओके, असं नाही की तुमची रास आहे म्हणजे तुमच्यासाठी आहे असं नाही आहे. सगळ्यांसाठी हा जनरल मेसेज आहे, सगळ्यांसाठी हा रेझोनेट होण्यासारखा आहे. तुमच्याशी जसा तुमच्याशी रेझोनेट होईल आणि जसं तुम्हाला मेसेज घे घेता येईल तसं घ्या. कन्या राशीसाठी आहे, कन्यासाठी, तुळा राशीसाठी आहे, कन्या तुळा तुळ रास पण मला इथं दिसते स्पेसिफिक. परत कुंभ राशीसाठी, मिथुन राशीसाठी पण मला दिसतंय. वृषभसाठी वृषभसाठी पण मेसेज येतोय. सिंह राशीसाठी सुद्धा हा मेसेज येतोय. ओके, तुम्हाला वाटला मेसेज रेझोनेट तर नक्की घ्या ह्या थ्रू, राशींच्या थ्रू. ओके, असं नाही की राशी आहे म्हणून, कारण खूप जणांचा सगळं गैरसमज असतो की माझ्याशी रेझोनेट झाला. असं मी कधीच म्हणत नाही की तुमच्याशी रेझोन तुमच्याशी रेझोनेट झाला तरच हे मेसेज घेत जा. सगळ्यांना मला हे सांगायचं आहे. ओके, आता मी तुम्हाला सांगते, आता आहात अजून पण. ओके, भरपूर गोष्टी ना तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या मनामध्ये एक म्हणतो ना, खूप लोकांचं तुम्हाला टेन्शन आहे. ओके, किंवा तुमच्या आजूबाजूला अशी लोकं आहेत ना जे तुम्हाला त्रास देतात आहे, टेन्शन. ओके, त्यांच्यामुळे तुम्हाला खूप टेन्शन होतं आहे, पेनफुल लाईफ होऊन जाते तुमची, खूप त्रास होते मला असं वाटतंय. तुमच्या आजूबाजूला जे अराउंड तुमच्या लोकं आहेत ना ते थोडंसं असं मला वाटतं की खूप तुमच्याशी फाईट करतात आहे, भांडतात आहे, तुमच्याविषयी थोडंसं निगेटिव्ह नाही का विचार करणं, तुमच्यासाठी थिंकिंग चांगली नाही आहे, विचार चांगले नाही आहेत त्यांचे. ओके, थोडंसं तसं कार्ड आहे. ओके, पेनफुल सिच्युएशन होते, मग टेन्शन येत राहतं तुम्हाला, काही टेन्शन आहे तुम्हाला अजून पण असं मला वाटतंय. ओके, काही त्रासांमुळे, काही गोष्टींमुळे थोडंसं पेनफुल सिच्युएशन सिच्युएशन सॉरी होऊन जाते तुमची. हार्डवर्क, काय होते ना की खूप हार्डवर्क फक्त करावं लागतं तुम्हाला, रिझल्टच मिळत नाही आहे तुम्हाला. खूप वेळेला हे कार्ड येतं, पण आजची जी एनर्जी मी चेक करते अमावस्येसाठी त्याचं सांगते, खूप खूप म्हणजे खूप हे करताय, कष्ट करताय, पण त्याचा जसा मेनि बेनिफिट्स तुम्हाला पाहिजे, जसा रिझल्ट तुम्हाला पाहिजे तसं मिळत नाही. फक्त हार्डवर्क करायचा, पैसा आलाय, पैसा कुठे गेला माहिती नाही, सेम तसं होऊन जाते. पैसा जमवते खरं, पण त्या पैशाला काहीच महत्त्व नसल्यासारखं होऊन जाते. ओके, Aquarius, okay. काही गोष्टी आहेत तुमच्या आजूबाजूला, थोडंसं लक्ष द्या किंवा तुम्ही तरी थोडंसं कुणाविषयी तुमच्या मनामध्ये थोडीशी खंत आहे म्हणा की लोक तुम्हाला त्रास देतात किंवा तुम्ही त्यांच्याकडं असं बघता की त्या विचारानं की का आपल्याला लोक त्रास देतात आहे, का विचार असा करतात आहे किंवा का असं वागतात आहे. थोडंसं तुमची तशी सिच्युएशन आहे आत्ता सध्याची. द टॉवरचं पण कार्ड आहे, टॉवरचं कार्ड सडन चेंज दाखवतं. ओके, काही चेंजेस वगैरे येण्याची शक्यता असते. हा चेंज तुमच्यामुळे येत नाही, हा चेंज बाहेरून येतो, बाहेरच्या लोकांमुळे तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतो हा चेंज. ओके, थोडंसं मी तर सांगते तुमच्या स्वतःच्या काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. थोडेसे कार्ड तसे येतात आहे. स्ट्रेसफुल थोडीशी लाईफ तुमची खूप होत्या. थोडं आता बोलायला शिका, तुमचे पॉईंट तुमचा विचार आहेत ना, थोडंसं बोलायला शिका. हां, ही एनर्जी मला पॉवरफुल इथं जाणवत्या, तुम्हाला बोलायला पाहिजे. ओके, म्हणजे घाबरू नका. इथं कार्ड पण आलं आहे. ओके, कोणाकडे लक्ष देत बसू नका, विचार करत बसू नका. तुम्हाला जे बोलायचं आहे ना ते बोलण्याचा प्रयत्न करा. ओके, स्ट्रॉंगली मेसेज तुमच्यासाठी आलेला आहे. जस्टिस आहे तुमच्यासाठी, खूप छान आहे हे कार्ड. जस्टिस पण तुमच्यासाठी, ज्या गोष्टी तुमच्या बाजूने ऐकल्या जात नव्हत्या, बोलल्या जात नव्हत्या, काही दिवसांमध्ये त्याचा पण रिझल्ट तुम्हाला चांगला मिळू शकतो. ओके, काय करा की समोरचा बदलत नसेल तर स्वतःमध्ये परिवर्तन करायचं, त्याला पर्याय नाही आहे. ते काय बोलतात जाऊ दे, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. तुम्ही काय तुमच्यासाठी हे करताय ते महत्त्वाचं आहे. ओके, एनर्जीज तरी मला काही जास्त हे वाटत नाही, चांगले आहेत सगळ्यांच्या एनर्जीज. काही फक्त बाजूच्या लोकांमुळे किंवा आजूबाजूच्या थोडंसं काही वातावरण थोडेसे एनर्जीज आहेत. हां, तो तोच फक्त त्रास आहे, बाकी ओके आहेत. द स्टार्च आहे. ओके, स्पिरिच्युअलिटीसाठी थोडासा प्रयत्न करा, आध्यात्मिकमध्ये येण्याचा थोडासा प्रयत्न करा, तुमच्यासाठी चांगलं आहे जरा कार्ड. ओके, काही प्रॉब्लेम तुम्हाला जर येत असतील तर थोडंसं अध्यात्मामध्ये यायला सांगितलं. स्पिरिच्युअलिटीकडे जेवढं याल तर थोडे तुमचे प्रश्न सुटले जातील त्या थ्रू. हार्डवर्क खूप करताय मी म्हणते ना, पण हार्डवर्कचा रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. आजूबाजूच्या एनर्जीज, आजूबाजूच्या काही गोष्टी असतील त्याच्यामुळे थोडासा हा प्रॉब्लेम होत आहे. एनर्जीज मला विचाराल तुम्ही तर छान आहेत. तीस टक्के आपण असं धरूया की थोड्याशा एनर्जीज थोड्या अपडाऊन आहेत. ओके, एंजलचा मेसेज घेऊया आज आपण. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे का तुमच्यासाठी? गायडन्स काय येतो एंजलचा बघूया. एंजल काय सांगतात आहे तुमच्यासाठी गायडन्समध्ये चेक करूया. एंजल जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय गायडन्स आहे का प्लीज? त्यांना काय गायडन्स असेल तर प्लीज प्रोव्हाइड करा की त्यांना काय महत्त्वाचं गायडन्स आहे जे तुम्हाला त्यांना द्यायचं आहे, तर प्लीज नक्की सांगा.
बघूया एंजलचा मेसेज काय येतोय. ओके, आणखीन एक मेसेज घेऊया. एक कार्ड आलेलं आहे एंजलचं आपल्याला. एक मेसेज द्या angel, please provide this message. One card, एकच कार्ड लागेल. वन मोर कार्ड, म्हणजे मला मॅसेज क्लिअर करता येईल प्लीज. मॅसेज एक वन मोर कार्ड लागेल मॅसेज क्लिअर करण्यासाठी. एक कार्ड आपण जरा बघूया, म्हणजे थोडासा मॅसेज मला मॅसेज क्लिअर करता येईल, मला तुम्हाला सांगता येईल. एक कार्ड मिळाले आपल्याला. काही गोष्टींसाठी परफेक्ट टायमिंग येते, ओके, तुमच्यासाठी असं एंजल सांगतात आहे. आणि खुश राहा तुमच्या लाईफमध्ये, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. तुमच्यासाठी ज्या चांगल्या गोष्टी आहेत ना, हा मिळालं आहे. Thank you so much, thank you angel. Okay, big happy and changes, okay, तुमच्या लाईफमध्ये येतोय. एनर्जीज जास्त धरू नका, चांगल्या आहेत एनर्जीज. आजूबाजूच्या लोकांमुळे फक्त त्रास होतोय तुम्हाला. ओके, मेडिटेशन करा थोडंसं. मेडिटेशनचं पण तुम्हाला थोडासा मॅसेज येतोय. मेडिटेशन करा, खूप महत्त्वाचं आहे. मला वाटतं काहीतरी टायमिंग आलं आहे तुमच्यासाठी, एक परफेक्ट टायमिंग मला असं वाटतं तुमच्यासाठी काय ना काहीतरी आलं आहे. आणि तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये अडकला असेल तर न्यू डायरेक्शन पण चूज करायला तुम्हाला काही ना काहीतरी भेटतील. किंवा एंजल तुम्हाला स्वतः, इथे एंजल आहेत, वाव, इथं तुम्ही आहेत असं समजा, इथे एंजल आहेत, ओके, आणि इथं तुम्ही आहेत असं समजा. आणि ते तुम्हाला मॅसेज द्यायला आलेत की असं कुठं तुम्ही अडकला असाल तर काही ना काहीतरी तुम्हाला, आता समजा आम्ही मॅसेज देतोय तर हा तुम्हाला एक रस्ता, न्यू डायरेक्शन तुम्हाला काहीतरी देतात आहे, ओके. तसंच एखाद्या डायरेक्शन तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये अडकला असाल, तुम्हाला समजत नाही मी कसं निघायचं, तर तुम्हाला नेम ते रस्ता काही ना काहीतरी खोलून देतील, ओके. आणि परफेक्ट टायमिंग येतं आहे तुमच्या काही गोष्टींसाठी. कॉंग्रॅच्युलेशन, काही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार असेल तर परफेक्ट टायमिंग येतं आहे. तो जो मोका येईल, तो जो चान्स येईल तो अजिबात गमावू नका. नेहमी हॅप्पी राहा. जितकं खुश राहाल ना तेवढं पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहाल ना, तेवढं छान गोष्टी तुमच्याकडे लाईफमध्ये येतील, ओके. मला ना काही मला प्रश्न विचारला होता की मी जे हातामध्ये ब्रेसलेट वगैरे घालते ना, तर वेअर करते ना मी हे, तर ते कशासाठी, काय प्राईज वगैरे सगळं मला विचारलं होतं. तर मला कमेंट्समध्ये, सॉरी, माझा नंबर आहे ना, त्या पर्सनल नंबरला मला जरासं व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्की सांगते. आणि तुम्ही विचाराल रिझल्ट आहे का, तर रिझल्ट आहे ह्याचा. तीन ते साडे साडेतीन महिन्यामध्येच तुम्हाला खूप छान रिझल्ट जाणवेल. हे फक्त एकच ह्याच्यासाठी दिलं जात नाही, ओके, की असं क घेतलं कोणाला तरी वेअर केलं नाही आहे. न्युमरॉलॉजी पद्धतीने थोडासा आम्हा आमचा अभ्यास आहे जसा समजा, तर आम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ बर्थ घ्यावं लागतं. मग त्याच्यानंतर आम्हाला भाग्यांक, मुलांक आणि सक्सेस नंबर त्याच्यामध्ये चेक करावा लागतो. त्याच्या थ्रू तुम्हाला काय येतं, प्लस तुमचे जे काय प्लॅनर्स असतात त्यांचा काय त्याच्यावर इफेक्ट होतोय का.
आणि तुमची ओव्हरऑल सिच्युएशन काय आहे, तुम्हाला कशासाठी ते गरजेचं आहे, ओके, ते ब्रेसलेट ते पण आम्ही ते सगळं व्यवस्थित चेक करून, ओके, मी सगळं ते चेक करते आणि नंतर जे पण माझ्याकडे पर्सनल रिडिंगसाठी येतात ना तर त्यांना मी हेच वेअर करायला देते. त्यांची सिच्युएशन, त्यांचा मूल्यांक, भाग्यांक, सक्सेस नंबर सगळं चेक केल्यानंतर त्यांच्यासाठी कुठलं वेअर करणं चांगलं आहे, म्हणजे त्यांच्या ह्याच्यासाठी कोणाला लव्हसाठी हवं असतं, कोणाला तुम्हाला सांगते की काही गोष्टी लाईफमध्ये अट्रॅक्ट होत नाही आहेत, मनीविषयी काय प्रॉब्लेम असेल, पैशाविषयी काय प्रॉब्लेम असतो, जॉब असतो, जॉबसाठी काही चान्सेस येत नाही आहेत, काय करायला गेलं की त्याच्यामध्ये प्रॉ प्रॉब्लेम येत राहतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेल्थचा इश्यू पण खूप जणांचा असतो. पर्सनल रिडिंगमध्ये हेल्थवर खूप परिणाम होत असतो. आम्ही काय करायला गेलं की हेल्थमध्ये प्रॉब्लेम येतो. तिसरी महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे इव्हल आहे, म्हणजे बाहेरच्या एनर्जीज ज्या निगेटिव्ह आहे ते लवकर इफेक्ट आपल्यासाठी करतात, मग ते प्रोटेक्शन तुम्हाला म्हणजे असलं सगळं ओव्हरऑल हे करून आम्ही एक कॉम्बो पॅकमध्ये तुम्हाला बनवून देतो किंवा सिंगल जशी ज्याची काय असेल ना प्लॅनेटनुसार आणि न्युमरोलॉजीच्या पद्धतीने आम्ही सगळं एक हे करून तयार करून तुम्हाला ते देत असतोय. आणि ज्यांनी ज्यांनी वेअर केलेलं आहे, माझ्याकडून घेतलेलं आहे, त्यांना सगळ्यांना छान रिझल्ट आलेले आहेत, प्रश्नच नाही आहे. कोणाला जॉबविषयी असू दे, रिलेशनशिपसाठी असू दे, मॅरेजसाठी एखादं स्थळ त्यांना लवकर येत नसेल, अट्रॅक्ट काही गोष्टी होत नसेल, सगळ्यांसाठी खूप छान असते. पण माहिती पाहिजे कुठल्या गोष्टीचा काय उपयोग आहे. ओके, आता जसं हे क्लिअर कॉट्स आहे, ओके, माझं फेवरेट आहे, मी नेहमी वेअर करते नेहमी. ॲक्च्युली हे हे जेव्हा आपण वेअर करतो तर डेमध्ये आपण वेअर करू शकतो, दिवसामध्ये आपण वेअर करू शकतो कोणतेही क्रिस्टल, पण नाईटमध्ये करायचं नसतं कारण त्याचा इफेक्ट वेगळा होतो. पण हे मी पर्सनली रात्रीसुद्धा वापरते कारण की मी काही मंत्रांचं थोडंसं हे केलेलं आहे त्याच्यावर आणि मला रात्री पण वेअर माझ्या प्रोटेक्शनसाठी म्हणा किंवा मी आता रिडिंग वगैरे घेते ना त्या प्रत्येक गोष्टीसाठी म्हणून मी वेअर करते. माझं फेवरेट आहे ते, खूप आवडतात मला. बाकीचे पण सिट्रिन पण खूप छान आहे, ओके, टायगर आहे, खूप असतं त्याच्यामध्ये वेगवेगळे, म्हणजे आम्हाला सगळ्यांची आता नावं माहीत आहे क्रिस्टलमधली, तर जे तुमच्यासाठी बेस्ट असते ना ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. ओके, आणि तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर चांगल्यात चांगला तीन ते साडेतीन महिन्यामध्ये तुम्ही ज्या कामासाठी आम्हाला विचारलं किंवा घेणार आहात तर ते तुमच्यासाठी बेस्ट ठरतं. रिझल्ट खूप छान येतो याचा, लगेच लगेच डॉक्टराकडे पण रिझल्ट येत नाही. ओके, तर ह्याचा पण रिझल्ट थोडासा लेट होतं, तीन साडेतीन महिन्यानंतर, पण रिझल्ट खूप छान येतो आणि लाँग टाईमसाठी तुमच्याकडे राहतो. ओके, आता काही जण असं विचारतात की आम्ही मनी मॅग्नेट, म्हणजे माझ्याकडे जे रिडिंग येतात ना त्यांचं मी तुम्हाला सांगते की त्यांनी वेअर केलेलं आहेत मनी मॅग्नेटचे. मनी मॅग्नेट त्याच्यामध्ये पायराईट आहे, त्याच्यामध्ये हे आहे, ते आहे, टायगर आहे, पण ते म्हणतात आमच्याकडे पैसा येत नाही, आम्ही मनी मॅग्नेट म्हणून घातलं तर आमच्याकडे पैसा येत नाही. कसा येणार? पायराईट हे काय झाले ना, लोकांनी एक थिंकिंग, जे बाहेरचे लोक आहेत ना, मी कोणाचं हे करत नाही आहे, पण जे लोक आहेत ना त्यांनी ते डोक लोकांच्या डोक्यामध्येच हे केलेलं आहे की पायराईट पैसा आणतो. अरे पण पैसा तुमच्याकडे येण्यासाठी तुम्हाला मार्ग पण पाहिजेत ना, तर तसे पण क्रिस्टल असतात की तुमच्याकडे मार्ग. तुम्ही मला सांगा, एक उदाहरण छोटंसं मी देते बघा, तुम्हाला पटलं तर. आता तुमच्याकडे जर तुम्हाला पैसे हवेत, ओके, तुम्हाला पैसे हवे, तुम्हाला कर्ज हवं एखादं घर बांधण्यासाठी, गाडी करण्यासाठी, तुम्हाला लोन घ्यावं लागतं ना, एखाद्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे किंवा तर तुम्ही जाता कुठे, एका एकदा एखाद्या व्यक्तीकडे तर जाणार किंवा बँकेकडं. म्हणजे हे काय झालं, तुमचे रस्ते खुलले. पैसा येण्यासाठी रस्ता तर खुलला पाहिजे ना, तुम्हाला कुठे जायचं आहे. मग पायराईट पैसा आणतं, पण पायराईट कुठून, तुम्ही घरी बसला तुम्हाला पैसे कुठून मिळणार, तुम्ही मला सांगा. माणूस काय विचार करतो की मला पायराईट मी घातलं की पैसा येईल, तसं अजिबात नसतं. हा मोठा गैरसमज लोकांचा आहे आणि हे त्यांची पण चुकी नाही आहे, खरं सांगते मी तुम्हाला. काय झाले ना, ते वेगवेगळ्या लोकांनी काय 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 सांगून ना त्यांच्या डोक्यामध्ये ते बसलेलं आहे की नाही पायराईट फक्त पैसा देतो आणि घालतात, वेअर करतात, एवढे एवढे पैसे घालतात, त्यांना शून्य रिझल्ट येतो त्याचा. का? कारण त्याचं काय महत्त्व आहे, ओके. म्हणजे आपल्याला पायराईट घातल्यानंतर त्याला पण जोडीला काय पाहिजे आपल्याला, ते तिथून इकडे येण्यासाठी. जसं आपल्याला डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरला समजणार नाही ना की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, त्याला आपल्याला सांगावं लागेल. तसंच आहे पायराईट आपल्याला पैसा देतो, पण त्यासाठी मार्ग पण हवे लागतात, त्यासाठी पण क्रिस्टल असतात, ओके, वेगवेगळे क्रिस्टल असतात, त्यासाठी काय जॉईंडिंगला हवं आहे जे तुम्हाला फायदेशीर ठरेल. हेल्थसाठी असतं, एन्झायटिंग गोष्टी असतात, तुम्हाला ओव्हर थिंकिंग तुमची खूप होत असेल, तुम्हाला इवल आहे बाहेरचा इवल आहे म्हणजे निगेटिव्ह एनर्जी, त्याच्यासाठी सगळ्यासाठी क्रिस्टल असतात. पण देणं हे पण लक्षात यायला पाहिजे, कुणासाठी काय देतोय सगळं काढलं पाहिजे. न्यूमरोलॉजीचा पण ह्याच्यामध्ये अभ्यास लागतो, एस्ट्रॉलॉजीचा अभ्यास लागतो, सगळं व्यवस्थित ते चेकिंग केल्यानंतर तुम्हाला ते वेअर केलं पाहिजे. कोणतं पण घ्यायचं हे तुम्ही घाला, मग तुम्हाला पैसे पण येतील आणि तुम्हाला हे पण मिळेल, असं अजिबात नसतंय, ओके. तुम्हाला ज्यांच्याकडून घ्यायचं आहे, तु खूप जणं माझ्याकडे आलेत, माझ्याकडे जेही माझ्याकडं पर्सनल रिडिंगला आलेत ना, ते स्वतः सांगतात की मॅडम आम्ही घेऊन किती किती दिवस झाला आम्हाला कसलाच फरक नाही. फरक पडणार कसं, कारण त्यांनी देताना फक्त उचललं आणि तुम्हाला दिले, त्याच्यामध्ये काय चा चार्जेस त्यांनी हे केलेलं नाही आहे, चार्ज केलेला नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा बर्थडे डेटपासून ते काय लागतं, मूल्यांक, भाग्यांक, सक्सेस नंबर प्लस तुमचे प्लॅनेट चेक केलेले नाहीत, तुमच्यासाठी काय आहे, तुमची सिच्युएशन काय आहे, करंट एनर्जी तुमची पकडली नाही, त्या थ्रू तुम्हाला तुम्हाला कशाची गरज आहे आणि मग हे वेअर केलं पाहिजे. सगळ्या गोष्टी ओव्हरऑल बघितल्या जातात, ओके. तरच ते तुम्हाला इफेक्टिव्ह पडणार, तरच ते तुमचं तुमच्यासाठी महत्त्वाचं पडणार. तुम्हाला अशी जर माहिती हवी असेल किंवा तुम्हाला वेअर करायचं असेल, घ्यायचं असेल, माझ्याकडे आत्ता अवेलेबल नाही आहेत, मला विचारले खूप जणांनी आणि जेही माझे पर्सनल ज्यांनी घेतलं तर त्यांना पण मी जरासं सांगितलं, थोडा टाईमचा अवधी दिलेला आहे. आत्ता होते जेवढे स्टॉकला जेवढे पर्सनल रिडिंग होतं ते खूप जणांचा खूप काय काय प्रॉब्लेम असायचा, तर त्यांच्यासाठी मी दिलेले आहेत, पण आत्ता सध्या माझ्याकडं नाही आहेत. तर तरी पण तुम्हाला जर हवे असतील ना, मी स्वतः तयार करते, कारण ते ए घ्यायचं द्यायचं असं नाही आहे. माझी तुम्ही रिडिंग बघता कशी असते माझी रिडिंग, तुम्हाला नक्की माहीत आहे. मी असंच उचलून अजिबात कसंच कोणाला देत नाही आहे. माझं एकच असते की दिलं तर व्यवस्थित द्यायचं, त्याला परफेक्ट त्याच्यामध्ये फरक पडला पाहिजे, सत्तर ऐंशी टक्के पडला पाहिजे. कर्मा तर आपला असतो, सगळ्यांसोबत असतो, कर्मा काय कोणाला चुकत नाही, ओके. आपले कर्म आपल्यासोबत असतात, आजूबाजूची माणसं, पण त्याच्यावर आणखीन छान रिझल्ट हे मस्त देतं, खूप छान. कारण तुम्ही मला विचाराल तर रिझल्ट खूप छान देतं. तीन साडेतीन महिन्यानंतर तुम्ही फर्स्टमध्ये रिझल्ट बघाल, खूप सुंदर रिझल्ट ह्याचा मिळतो, ओके. जर तुम्हाला हवं असेल तर जरा मला व्हॉट्सअपला मॅसेज करा आणि तुम्ही मी तुम्हाला प्राईस पण सांगते, म्हणजे तुम्हा तुमचं बे डड्डे सॉरी.
बड्डे डेट तुमची काय आहे, तुमची जन्मतारीख, त्यानुसार तुमच्यासाठी बाकी तुमच्या ओव्हरऑल काय सिच्युएशन आहेत त्याच्या थ्रू कशा येतात बघून मी तुम्हाला नक्की सांगेल. तुम्हाला प्राईस पण मी सांगते. ओके, बघा तुम्हाला तुम्ही मला विचारलात प्रश्न म्हणून म्हटलं बघा तुमच्याशी शेअर करावं, सांगावं तुम्हाला. Okay, thank you so much.